नमस्कार, मी गंधरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र, त्या बातमीचा विस्तार. पाथेड अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव येथे विश्राम भवनामध्ये पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन ऑफ इंडिया यांच्या वतीने सत्कार व अभिनंदन करण्यात आले. कार्यकर्त्याचे मनोबल वाढवण्यासाठी हा सत्कार सोहळा ठेवण्यात आला. यावेळी राष्ट्रीय कोषाध्यक्ष रामराव दाभाडे साहेब यांची उपस्थिती होती. जलीलभाई, विजयजी बोदळे आणि आनंदराज आंबेडकर गटांचे नेते भीमराव गवई यांनी चांगलेच आपले मार्गदर्शन केले. यावेळी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
पद्धतीनं जर ते अनुनय अनुनय करतात तर अनुयायांनी सुद्धा त्यांचं अनुकरण करणं गरजेचं आहे. बाबासाहेबांनी जे स्ट्रक्चर तयार करून दिलं होतं, दाभाडे साहेबांना त्याचा अभ्यास आहे. बाबासाहेबांनी जी संहिता रिपब्लिकन पक्षाची लिहून ठेवली, बाबासाहेबांनी पक्ष स्थापन केला नाही परंतु पूर्ण स्ट्रक्चर तयार केलं. त्या स्ट्रक्चरनुसार बाबासाहेब म्हणत होते की या पद्धतीनं जर कोणता पक्ष चालला तर तीस वर्षामध्ये या देशाची सत्ता हस्तगत करणे इतपत तो पक्ष सक्षम होईल. बाबासाहेब जायला आता बरेच वर्ष झाले, पक्ष स्थापन व्हायला त्यानंतरचा अनेक काळ झाला, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये अनेक समस्या असतील, अनेक काही विषय होऊन गेले असतील, परंतु तसं काही चळवळ राबवता आली नाही. आपापल्या परीने राबवली. त्यामध्ये दादासाहेब गवई, मीही गवई आहे, ही गवई म्हणून तर त्यांचा आदर्श आहेच, आदर आहेच, परंतु चळवळीमध्ये खरोखर एक आदर्श व्यक्तिमत्व की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की आपली येणारी पिढी जी आहे, सर्वात पहिली स्टेप जी आहे की आपली जी औलाद आहे, आपली येणारी पिढी.
माध्यमातून. परंतु हे नको, कारण बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली. आता राज्यघटना लिहिण्यासाठी किती वर्ष लागले, किती महिने आणि किती दिवस लागले हे नमूद झालेलं आहे आणि मला वेगळं सांगण्याची आपल्याला गरज नाही. कारण म्हणजे बाबासाहेबांनी फार अथक परिश्रमामधून या पक्षाची संकल्पना आपल्याकडून मांडलेली आहे. जर आपल्या भारताचं कॉन्स्टिट्यूशनच असं आहे, Republic India, we the people of India, आम्ही भारताचे लोक. बघा, भारताचे लोक म्हणजे कोणत्या जातीचा लोक आला तिथं? सगळ्या जाती समूहाचे आले. पण त्यामध्ये ब्राह्मण देखील येतो, वैश्य येतो, शूद्र येतो, सगळे सगळेच येतात त्यामध्ये. आणि ते भारताचे रहिवासी, we the people of India, आम्ही भारताचे लोक आहोत. आणि या भारताच्या लोकांचं Republican, Republic of India, Republic India म्हणजे भारताचं लोकशाही भाग. तर हे नाव त्यांना नामाभिधान केलं. मी भारतामध्ये राहणारा माणूस आहे. भारतामध्ये अनेक जाती धर्माचे पंथाचे सगळे लोक इथे राहतात. जो झाला तो कार्यक्रम आता आपण संविधानाच्या रूपात आपल्या मांडलेला आहे. तर आपण यापुढचा आपला जो आपली जी वाटचाल राहणार आहे ती रिपब्लिकन म्हणूनच राहणार आहे. रिपब्लिकन म्हणूनच राहणार आहे. कुठल्या जाताला जातीचं लेबल लागता कामा नये. बाबासाहेबांनी काय नाही, फक्त अडीच पानाची फक्त बाबासाहेबच्या याच्यावरती लिहिलेली टिप्पणी आहे.